कामराचं वक्तव्य चुकीचं, सहन करणार नाही, कोरटकरवरती उचल कारवाई होणारच. दोन्ही प्रकरणामध्ये मंत्री भरत गोगावले यांनी थेट प्रतिक्रिया दिलेली आहे. कामराचं वक्तव्य चुकीचंच आहे, ते सहन केलं जाणार नाही आणि कोरटकरवरती कारवाई करण्यात आलेली आहे, उचित कारवाई केली जाईल. दोन्ही प्रकरणामध्ये मंत्री भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली. आणि दरम्यान मंत्री भरत गोगावले यांच्याजवळ संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूया.
पाहायचं झालं तर कुणाल कामराने केलेलं अ, गाणं असेल, यावरून आता त्याच्यावरती कारवाई होते. अ, तर दुसरीकडे अ, ठाकरे जे आहेत ते कुणाल कामराचं समर्थन करताना पाहायला मिळतात.
जे समर्थन करणारे ते चुकीचं समर्थन करतायत. की आमचं काय म्हणणं आहे की जी वस्तुस्थिती आहे ती बघून चालायला पाहिजे. ज्याने जे काय वक्तव्य केलं आहे हे जर त्यांच्या बाबतीत केल्यावरती त्यांना कसं वाटेल, आणि म्हणून आम्ही बोलतोय जे कुणाल कामरांनी जे काय वक्तव्य केलं, जे काय गाणं लॉन्च केलं किंवा अनेक काय जे ते एकदम चुकीचं आहे आणि ते आम्ही कोणच सहन करू शकत नाही.
पण माफी मागायला अ, मागण्यासारखं काय आहे असं देखील अ, Uddhav Thackeray म्हणतात.
ठीक आहे ना, मग त्यांच्यावरती एखादं गाणं लॉन्च करायला सांगू कोणाला तरी आणि मग त्यांना कळेल काय करायला लागतं.
प्रशांत कोरटकरला अटक झालेली आहे, तेलंगणामधून कोल्हापूर पोलिसांनी अटक केली.
होय, अटक केलेली आहे, योग्य प्रकारे त्याला अटक झालेली आहे, त्यावर रितसर कारवाई होईल आणि पुढं काय करायचं ते ठरवू.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, विधान भवन, मुंबई.